नशीब नशीब ह्या एका खूप गहन विषयावरती आज मी हात घालणार आहे. म्हणजे खूप लोक मला अशी भेटतात की जी मला म्हणत असतात की काय सगळं करतो मी, प्रयत्न करतो, सगळं करतो, मेहनत पण घेतो, पण नशीबच कुठं इतकं भंगारड आहे की कुठं लपलंय काय कळत नाही. तर हे जे नशीब प्रकरण आहे ना, ह्या नशीब प्रकरणाला आपण आज हात घालायचा प्रयत्न करणार आहोत. तर काय आहे नशीब, म्हणजे खरंच तसं काही असतं का? म्हणजे काही लोक असं पण म्हणतात की नशीब बिशीब काही नसतं रे, सगळं आपल्याला हेच असतं, म्हणजे आपल्यावरती सगळं असतं. तर आज हे नशीब जे आहे ना, ते आज मित्रांनो आपण बघणार आहोत. तर कृपया आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. बऱ्याचशा गोष्टीबद्दलचा तुमचा दृष्टिकोन जो आहे ना, तो योग्य व्हायला तुम्हाला मदत होईल, ही मी नक्की तुम्हाला गॅरंटी देतो. आणि ह्या विषयावरती जे काही मी बघितलं किंवा माझ्या स्वतःच्या अनुभव जे काही आले ह्या नशिबाच्या दृष्टिकोनातून, ते आज मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला हे नक्की तुम्हाला पटेल आणि तुम्हाला नक्की काहीतरी ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला शिकायला मिळेल. तर पहिलेच सांगतो की हा व्हिडिओ जो आहे तो लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे जे येणारे व्हिडिओ आहेत ते वेळेवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मी राकेश चौधरी आज माझ्या Swami Siddhi चॅनलवरती हा एक नवीन विषय घेऊन तुमच्या समोर बसलेलो आहे. तर मित्रांनो, हे नशीब जे आहे हे काय असतं, म्हणजे ते खरंच असतं का? तर ह्या विषयावरती जर तुम्हाला खरं सांगायचं झालं तर नशीब म्हणण्यापेक्षा प्रारब्ध जे असतं ते प्रारब्ध असतं. म्हणजे प्रत्येक माणूस हा आपलं प्रारब्ध जे आहे ते घेऊन जन्माला आलेला असतो. म्हणजे अगदी याचं तुम्हाला योग्य उदाहरण सांगायचं म्हटलं तरी भगवान श्रीकृष्ण तिन्ही लोकाचा देव हा ह्या पृथ्वीवरती जन्माला आला तेव्हा सुद्धा तो त्याचा प्रारब्ध घेऊन आला होता. म्हणजे ते कोणाला चुकलेलं नाही. म्हणजे बघा ना तुम्ही, याच्यापेक्षा वाईट काय असेल की त्यांचा जन्म कुठे झाला, त्यांचा जन्म कोणाच्या पोटी झाला, वाढला कोणाच्या पोटी, तिन्ही लोकांचा पालन करता हा गाई चारत होता. तिन्ही लोकांचा पालन करताच नशीब असं होतं की जिच्यावरती प्रेम केलं ते प्रेमही त्याला मिळालं नाही. सगळ्या शक्ती ज्याच्याकडे होत्या त्याला युद्धामध्ये शस्त्र घेता आलं नाही. हे प्रारब्ध होतं.
पण ते त्यांनाही चुकलं नाही. दुसरं उदाहरण म्हणजे कर्ण. साक्षात सूर्यपुत्र, कुंतीपुत्र, पांडवांचा भाऊ, म्हणजे शक्तिशाली पांडवांचा भाऊ, ज्यांच्याबरोबर स्वतः साक्षात भगवान श्रीकृष्ण होते, त्यांचा मोठा भाऊ हा पराजित झाला म्हणण्यापेक्षा त्याचं प्रारब्ध असं होतं की त्याला ते मिळालं नाही. जे त्याच्या जे सुख किंवा जी काही व्हॅल्यू, जी काही किंमत होती त्याची स्वतःची ॲज अ मोठा ज्येष्ठ पांडव पुत्र म्हणून किंवा ज्येष्ठ पांडव म्हणून, ती त्याला मिळाली नाही. आता ह्याच्यामध्ये गोष्ट दोन ह्या व्यक्तिरेखा आहेत. या व्यक्तिरेखांमध्ये सगळ्यात महत्वाचा विषय तुम्हाला हे कळाली का की प्रारब्ध हे ठरलेलं आहे, पण पुरुषार्थ जो आहे ना हा आपल्या हातात असतो. म्हणजे पुरुषार्थ हा प्रारब्धाची जे मूल्य असतं ना ते ठरवत असतं. म्हणजे जे तुमचे जसं काही प्रारब्ध असेल त्याला नीट करण्याचं काम हा पुरुषार्थ करू शकतो. पुरुषार्थ म्हणजे अर्थात कर्म, म्हणजे अर्थात निवड, तुमच्या कर्माची निवड, त्याला आपण पुरुषार्थ म्हणू. बघा ना कशी गोष्ट आहे की समजा कर्ण जेव्हा भगवान श्रीकृष्ण गेले होते युद्धाच्या आधी, तेव्हा त्यांनी जेव्हा त्याची ओळख करून दिली की तू कोणी आलतू फालतू माणूस नाहीयेस, तू ज्येष्ठ पांडवपुत्र आहेस किंवा तू ज्येष्ठ पांडव आहेस, तेव्हा त्याला चॉईस दिली होती की तू धर्माच्या बाजूने लढ. पण त्या त्या पुरुषार्थाची निवड जी धर्माच्या बाजूने लढायची करायची होती, करायला पाहिजे होती कर्णाने, ती निवड त्यावेळेस त्यांनी केली नाही आणि त्याचा पुरुषार्थ त्यांनी अधर्माच्या बाजूने जाऊन वाया घालवला. तर हे असंच आहे की प्रारब्ध आणि पुरुषार्थ ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे नशीब वगैरे जे काही आहे ना हा एक असा भाग आहे की तुम्हाला नियती जी असते ना ही तुम्हाला प्रत्येक वेळी तुमच्या कर्माची निवड देत असते आणि ते निवड करण्याच्या जे स्वातंत्र्य आहे ना ते आपल्याकडे आहे आणि आपण जी आपल्या कर्माची निवड करतो त्यावरती आपला पुरुषार्थ जो आहे भविष्यातला म्हणा किंवा वर्तमानातला हा घडत असतो. म्हणजे अगदी तो किती जरी खराब असला तरी सुद्धा तुमचं जे पुरुषार्थ आहे तो त्या प्रारब्धाला सुद्धा झुकायला लावतो आणि हे सत्य आहे. तर ह्याच म्हणजे मी असं काही वेगळं सांगत नाही, मी ह्याच याच्यातला होतो. म्हणजे मी सुद्धा म्हणायचो अरे माझ्या आयुष्यात सगळ्या वाईट गोष्टी घडतायत आणि आता काय आता नाही, सगळं नशीबच माझं हे, म्हणजे नशीबच खराब आहे माझं, काय करणार. पण मित्रांनो जेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचं मी नीट आकलन केलं ना तेव्हा मला समजलं की अरे हे जरा आपला विचार चुकतोय किंवा आपल्या ह्या सगळ्या गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे ना तो चुकतोय. आणि मला समजलं ना ते कधी माहिती का, एक गोष्ट माझ्या वाचनात आली, ती गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. ती गोष्ट जेव्हा वाचनात आली ना तेव्हा मला त्याच्यातनं मी अक्षरशः म्हणजे मी खळबळून जागा झालो.
ती गोष्ट ही अशी आहे की म्हणजे तुम्ही नीट ऐका, तुम्हाला पण नक्की याच्यातनं काहीतरी मिळेल. की एक शेतकरी असतो, म्हणजे तो शेतकरी जो असतो तो इतका म्हणजे त्रासलेला असतो, म्हणजे त्याचे तो शेतामध्ये पिकवतो, त्याला म्हणजे पेरणी करतो, त्याचं पीकच खराब होतं किंवा त्याला कीडच लागते किंवा असंच काहीतरी, म्हणजे सतत त्याच्या बाजूनी काहीतरी त्याच्याबरोबर काहीतरी उलट पालट काहीतरी चाललेलं असतं, पण तो प्रयत्न करत असतो. म्हणजे तो शेतात पेरतो, कुठं जाऊन काहीतरी काम करतो, काहीतरी करतो, म्हणजे काहीतरी करून त्याचा उदरनिर्वाह जो असतो ना तो चाललेला असतो. म्हणजे लोक पण त्याला म्हणतात की आहे काय म्हणजे फुटक्या नशिबाचाच आहे हा, म्हणजे हा ठप्पा त्याच्या डोक्याला लागला. आणि तोही म्हणतो, म्हणजे कुठलंही काम चालू करायचं असेल, त्याला करायचं असेल तर तो हाच विचार करून करतो की बाबा आता ह्याच्यातनं अजून काय वाईट निघणार आहे. म्हणजे पहिली सुरुवातच कामाची सुरुवात करताना अशी की आता ह्याच्यातनं काय वाईट होणार आहे काय माहिती, आता हे असं हेच ते डोक्यात घेऊन चालतो. तर असा हा शेतकरी असतो. एक दिवस काय होतं, त्या गावात आहे ना खूप मोठा पूर येतो आणि पूर येतो तर सगळं काही वाहून जातं. म्हणजे आता याच्याकडे जी काही शेती करण्यासाठी किंवा बाकीची काम करण्यासाठी जी काही हत्यारं असतात आणि जे काही साधनं असतात ती साधनं पण त्या पुरामध्ये सगळी वाहून जातात, घर वाहून जातं, सगळं सगळं निघून जातं. आणि हा शेतकरी परत एकदा आपल्या नशिबाला कोसत बसलेला असतो. म्हणजे जातो नदीच्या काठी, त्या पुराच्या काठी आणि बसतो डोक्याला हात लावून की बाबा आता काय राहिलेलं नाही, आता जे होतं ते पण गेलं, आता तर शून्यापेक्षा पण मायनस झालो मी, आता काय त्याचा उपयोग नाही. आता म्हणजे विचार करतो की बाबा आता जाऊ दे, मरू दे, जीवनच संपवावं, कारण काय अर्थ आहे असं ते जगून, प्रत्येक काम हे असंच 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 चाललंय आणि काय त्याचा फायदा नाही. तितक्यात काय होतं, दुरून एक तेज, भयानक तेजस्वी स्वामी असतात, म्हणजे प्रचंड तेज असतं त्यांच्या, ज्ञानी आणि सिद्ध पुरुष असतात, ते स्वामी येतात आणि त्याला विचारतात की बाबा रे काय झालं, एवढा का खिन्न झालेला आहे, एवढा का दुःखी बसलेला आहे? तर त्याची स्वतःची सगळी झालेली कथा सांगतो. म्हणतो आता काय माझं काही राहिलेलं नाही, मी आता या पुरातच मी पण निघून जातो, कारण आता काही जगून काही उपयोग नाहीये. तर ते स्वामी त्याला म्हणतात की थांब, तुला मी काहीतरी देतो, जरा ते घेऊन जा आणि थोडंसं बघ, तुला विचार करता येतोय का, काही तुला याच्यात नाही होत आहे का. म्हणून त्याला एक फळ देतात ते, आणि फळ त्याच्या हातात देतात आणि त्याला सांगतात की सतर्क राहा, घरी जा आणि सतर्क राहा. तर तो म्हणतो आता ते सतर्क राहा हे वाक्य खूप महत्वाचं असं म्हणतो, म्हणतो ठीक आहे, तर जातो घरी. तर याला वाटतं हे फळ आता काय आपल्याला दिलं असेल तर फळ खात होते, तर त्याला असं वाटतं की ते फळ खाल्ल्यावरती काहीतरी चमत्कार होईल किंवा काहीतरी होईल, पण तसं काही होत नाही. आणि ते फळ इतकं भयानक आंबट असतं आणि फार बेकार चव असते त्या फळाची, तोंड पण खराब होतं त्याचं. आणि ते फळ घेतो फेकून देतो ते टोपल्यात, कचऱ्याच्या टोपल्यात फेकताना एक त्याचे एक शेजारी मुलगा असतो, तो मुलगा ते फळ म्हणतो फेकतो, तो म्हणतो काय बाबा हे फळ म्हणतो, तो घेऊ का मी? म्हणतो जा घेऊन, काय तसं पण त्याला काय अर्थ नाही, तू पण फेकून देशील, काय खाण्यालायकीच नाहीये, फार ते विचित्र चव आहे त्याची आणि काय त्याला उपयोगच नाही.
तो म्हणतो हे काय, ह्या बहुतेक ह्या साधूंनी स्वामींनी पण माझी खिल्ली उडवलेली दिसते असं म्हणतो. आणि दुसऱ्या दिवशी परत जाऊन नदीच्या किनारी बसतो. परत दुसऱ्या दिवशी ते स्वामी येतात. ते म्हणतो, त्या स्वामी म्हणतो, अहो हे काय तुम्ही दिलं मला, हे काय फळ होतं का ते, काय ते खायचं फळ, ते काय खाऊन त्याच्यात त्याला ना चव ना ढव, त्याला कशा काय उपयोग नाही, काय फायदा नाही. तो म्हणतो हो का? म्हणतात आता काय करू मी ते. तो स्वामींना काय करू ते परत स्वामी जवळ एक फळ काढतात, त्याला देतात, म्हणतात हे घे आणि सतर्क राहा. तो ते फळ घेऊन येतो. तो म्हणतात काय सतर्क राहा, जातो ते फळ घेतो आणि परत खातो. तर ते त्या कालच्या फळापेक्षा पण भयानक कच्च आणि कडू आणि बेकार चव असते त्याची. परत तो ते फळ केराच्या टोपलीत टाकून देतो. असं तो रोज करत असतो. म्हणजे रोज तो जातो आणि रोज त्याला कळते की आता हे स्वामी येणार, मला फळ देणार, हे पण माझी हे होणार. असं ते महिना 2 महिने 3 महिने चालू असतं. आणि तो फळ घेऊन येतो, खातो, बघतो, ते त्याला असं रोज वाटत असतं की बाबा याच्यात काहीतरी असेल, फळामध्ये चव असेल, काहीतरी होईल, पण ते काय तसं होत नाही. ते फळ त्याची चव हे करतो, फेकून देतो. तर एक दिवस काय होतं, 2-4 महिन्यांनी त्याला दिसतं की आपला शेजारी एका दळिंद्री, सगळं त्याचं पण पुरात सगळं वाहून गेलं, सगळं झालं, अचानक एकदम धनवान झालाय, श्रीमंत झालाय, त्याच्या घरात चांगलं चांगलं खायला यायला लागले, त्याचे मुलं चांगले चांगले कपडे घालतायत, छान त्याच्या घरात काय काय वस्तू आल्यात नवीन, काय काय एकदम म्हणजे तो एकदम सोनं नाणं सगळं आलंय त्याच्या घरात. तो त्याला विचारतो, म्हणतो अरे काय तू काय चोऱ्या करतो का म्हणे, सगळं गाव इथं त्या पुराने हैराण होऊन पडलेलं आहे आणि तू ज्या घरात तर पार तू एकदम सोन्या नाण्याने तू सगळं काय एकदम हेच झालंय, म्हणजे संपन्न होत चाललंय, तू बहुतेक काही चोऱ्या माऱ्या करायला लागलाय, म्हणजे माझ्या शेजारी मला चोर नकोय म्हणतो. तो म्हणतो नाही नाही नाही, चोरा मी चोरी नाही करत, चोरी नाही करेल म्हणतो, तुम्हीच मला श्रीमंत केलंय. तो म्हणतो मी काय श्रीमंत करू? तो म्हणतो तू काहीतरी थापा मारतोय, तर तुझं जे पाप आहे ते तू माझ्या माथी मारायचा प्रयत्न करतोय, थांब जरा म्हणतो, मी गावावाल्यांनाच बोलवतो. तो सगळा गाव गोळा करतो, त्यांना सांगतो बघा हा आहे ना, हा खूप श्रीमंत झालाय, अचानक याच्याकडे पैसे आले आणि यांनी ह्या सगळ्या आपदेमध्ये यांनी चोऱ्या करायला सुरुवात केलेली आहे, तर मला हा चोर माझ्या शेजारी नको, उद्या माझ्यावरती काहीतरी यायचं, तुम्ही त्याचा काहीतरी न्याय निवाडा लावा. तर तो सांगतो की, तो शेजारी त्याला सांगतो की म्हणे तुमच्यामुळेच मी श्रीमंत झालोय, ही गोष्ट तुम्हाला मी सांगतो, तुम्ही जे फळ जे टाकत होता ना त्या फळाने मला श्रीमंत केलंय. तर तो म्हणतो फळाने फळाने काय श्रीमंत केलं, मी एवढं खाऊन बघितलं ते इतकं कडवट आणि इतकं भयानक भयानक फळ ते तुला खाऊन तू काय श्रीमंत होणार. तो म्हणतो थांब जरा, बहुतेक तू काहीतरी मला आता तू हे करतोय, ते मला मी काही केलेलं नाही, त्या साधू बाबांनी मला ते फळ दिलं होतं, त्यांनाच बोलवतो म्हणे मी बोलवतो त्यांना, पकडून घेऊन येतात ते स्वामी येतात, त्यांना सांगतात की बघा म्हणे स्वामी, हा स्वामीजी हा काय म्हणतो की हे ह्या फळांनी मला श्रीमंत केलं. तो म्हणतो की सांग तू आता, हे स्वामीजी पण आले, तू सांग कसं काय तुला श्रीमंत केलं. तो म्हणतो तुझं फळ होतं ना, त्या फळाच्या मध्यभागी जिथं बी असते ना तिथे एक अनमोल हिरा असायचा प्रत्येक फळात, तर ते फळ आहे ना मी कापलेलं तेव्हा ते हिरे गोळा केले आणि त्या हिऱ्यांमुळे माझ्याकडे भरपूर धनसंपत्ती आली. तर तो डोक्याला हात लावतो, म्हणतो याच्यामध्ये हिरा होता? तो म्हणतो हो. मग स्वामीजी समोर असतात, त्यांना विचारतो तुम्ही का नाही सांगितलं मला की याच्यामध्ये हिरा आहे? तर स्वामीजी त्याला सांगतात की बाळा, मी तुला फळ देताना प्रत्येक वेळी ही गोष्ट सांगितली होती की हे फळ घे आणि सतर्क राहा, पण तू कष्टच घेतले नाही. ते फळ कापून बघायचे किंवा फोडून बघायचे की ते कशासाठी दिले, त्याच्यात काय आहे. तू फक्त त्याची नुसती चव घेतली आणि त्या चवीवरून ते खराब आहे हे ठरवून टाकलं आणि तू तुझ्या ज्या गोष्टी तुझ्या आयुष्यात तुला देऊ घातल्या होत्या त्या गोष्टी सुद्धा तू नाकारल्यास. तर तो पस्तावतो. आता ही जी कथा आहे या कथेमधलं सगळ्यात महत्वाचं जे बोध आहे ना, तो बोध काय माहितीये का? बघा तुम्ही, हे जे साधू आहेत ना, ते साधू म्हणजे आपलं आयुष्य आहे, जे आपल्याला किंवा प्रारब्ध आहे आपलं, जे जीवन आहे आपलं, ते आपल्याला सतत काही ना काही देत असतं माहितीये का. आपल्या आपल्या कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याकडे असंख्य घटना आपल्याबरोबर घडत असतात, असंख्य व्यक्ती आपल्या आयुष्यात येत असतात, असंख्य गोष्टी आपल्याला सापडत असतात. पण येते ते फळ जे आहे ना, ते आपलं वर्तमान क्षण, वर्तमान क्षणात आपल्या बरोबर घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीबद्दल ते साधू जे सांगतात ते फळ देताना की सतर्क राहा, तुमचे डोळे उघडे ठेवा. आणि ती जी आंबट चव जी आहे ना त्या फळाची, ते आहे आपलं मन. आपलं मन म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी चुकीचा आभास करून देत असतं, आपल्याला भरकटत असतं. मित्रांनो, कसं आहे माहिती का तुम्हाला की आपल्या डोळ्यासमोर, डोळ्यावर एक पडदा आहे. तो पडदा असा आहे ना, तुम्ही बघा म्हणजे असंख्य तुमच्या बरेचसे लोक आहेत की ज्या लोकांच्या बरोबर या गोष्टी आहेत की आपल्या डोळ्यासमोर, डोळ्यावरती एक पडदा आहे. तो पडदा आहे ना आपल्याला आपल्याला सत्य बघू देत नाही. तर आपल्याला तो काय बघायला लावतो माहिती का? जे बघायची आपल्याला सवय आहे, आपल्याला जे बघायचं आहे ना ते आपण बघत असतो. म्हणजे कायम तेच बघा तुम्ही, आपल्याला जे हवं असतं ना, आपण आपल्या मनाची जी धारणा असते ना किंवा आपल्या स्वतःबद्दलच्या ज्या काही पूर्वाग्रह असतो ना, त्याच्यानुसार आपल्याला त्या एखाद्या घटनेकडे किंवा एखाद्या गोष्टीकडे किंवा आपल्या बरोबर घडणाऱ्या एखाद्या एखाद्या प्रसंगाबद्दल आपल्याला धारणा करायला शिकवत असते. म्हणजे याला एक असं म्हणू की याला एक प्रॉपर शब्द आहे, तो शब्द असा आहे की त्याला आपण असं म्हणू की कन्फर्मेशन बायस म्हणू आपण त्याला. कन्फर्मेशन बायस म्हणजे पूर्वाग्रहाचा तुमचा आग्रह, म्हणजे जे मी एक विचार करतोय एखाद्या गोष्टीबद्दल, ज्या पद्धतीने विचार करतोय त्याच पद्धतीने ही गोष्ट असेल असं आपणच आपल्या मनामध्ये धारणा करून घेतो, त्याच गोष्टीने आपण त्याच दृष्टीने आपण बघत असतो आणि आपण प्रचंड घाबरलेले असतो, माहिती का. म्हणजे कसं आहे की बऱ्याचशा घटना जेव्हा ह्या सगळ्या गोष्टींकडे आपण एका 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 वेगळ्या दृष्टिकोनातून बघायला लागू ना की काय दिलेलं आहे आपल्याला आयुष्याने, आपल्याला एखादी गोष्ट चुकीची, म्हणजे चुकीची गोष्ट म्हणजे किंवा वाईट गोष्ट म्हणजे काय असते माहिती का, जे आपल्या मनासारखं घडत नाही ते वाईट असतं आणि जे आपल्या मनासारखं घडतं ना ते चांगलं असतं. आपल्या प्रत्येकाच्या दृष्टिकोन म्हणजे प्रत्येकाचा दृष्टिकोन असाच असतो बघण्याचा, पण खरंच तसं असतं का? म्हणजे एखादी गोष्ट जर का वाईट जरी असेल तर त्याच्यातनं काहीतरी चांगलं उद्भवणार असतं किंवा त्या चांगल्याची उत्पत्ती होणार असू शकते, याचा विचार आपण कधी करतच नाही, कारण ते आपल्या मनासारखं नसतं. आणि शेवटी कसं आहे माहिती का, एक लक्षात घ्या, एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे की when I let go what I am, लक्षात, when I let go I am, I will be what I might be. एक इंग्लिश मधलं वचन आहे, म्हणजे मी जो आहे किंवा मी जो आहे, मी जो होतो ते बघणं जेव्हा मी बंद, जोपर्यंत मी बंद करणार नाही ना तोपर्यंत मी जो काही असू शकतो याचं ज्ञान आपल्याला होणारच नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही आहे की आपल्याला आपण प्रत्येक गोष्टींना हा संदर्भ सोडून दिला पाहिजे, म्हणजे सोडून द्यायलाच पाहिजे तुम्ही की हे असंच आहे का, म्हणजे जसं मी विचार करतो तसं आहे का, त्याच्यातला एक एक कुठली पण घटना किंवा एखादी प्रारब्ध, आपल्या प्रारब्धाने आपल्याला दिलेली हीच तर गोष्ट आहे. प्रारब्धामध्ये ज्या काही घटना घडतात त्याला आपला पुरुषार्थ नीट करू शकतो असं मी काय म्हणतो, कारण शेवटी प्रत्येक गोष्टीमध्ये निवड करण्याची, कर्माची निवड करण्याची जे स्वातंत्र्य किंवा जी जी शक्ती आहे ती तुमच्याचकडे आहे, ती तुमची तुम्हालाच वापरायला लागणार आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पुरुषार्थाची निवड कराल त्यानुसार तुमचं जे प्रारब्ध आहे ना ते सुकर होणार आहे. म्हणजे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की भाग्य सुद्धा आहे ना माणसाला त्याच्या कर्माच्या तराजूत तोलत असतं. म्हणजे ज्या पद्धतीने त्याच्या ज्या ज्या पद्धतीने जसं त्याच्या कर्माच्या तराजूमध्ये भाग्याचं वजन, आपलं कर्माचं वजन असेल त्याच्यानुसार ते भाग्याचं किंवा प्रारब्धाचे जे पारड असतं ना ते खालीवरती होत असतं. तर ही एक खूप महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. म्हणजे आपण आपल्याबद्दलचे जे काही पूर्वाग्रह आहेत त्याला, आणि आपण एक स्पष्ट त्याला एक शब्द आहे की पूर्वाग्रह दूषित मन. म्हणजे आपल्याला आपण कुठल्याही गोष्टीबद्दल किंवा व्यक्तीबद्दल किंवा घटनेबद्दल जे आपले स्वतःचे समज असतात ना किंवा आपल्या स्वतःचे जे पूर्वाग्रह असतात किंवा आपण जे विचार करून ठेवलेला असतो त्याचनुसार आपण सतत बघत असतो. आणि त्याच्यामुळे काय होतं, असंख्य शक्यता असतात ना ज्या येऊ शकतात आपल्या आयुष्यामध्ये किंवा चांगल्या घडवू शकतात, त्या शक्यतांकडे सुद्धा आपण कानाडोळा करत असतो. आणि हे सगळ्यात मोठं सत्य आहे. तर माझं म्हणणं काय माहिती का, तुमचं नशीब खराब नाहीये, आंधळे तुम्ही आहात.
ही गोष्ट खरी आहे की आंधळे आपण आहोत, नशीब खराब नाही, नशीब जे जसं असेल तसं, पण त्याला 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 उघड्या डोळ्यांनी अतिशय सतर्क बुद्धीने आपण सामोरं जाऊ शकतो आणि त्याला नीट करू शकतो. म्हणजे इव्हन असं पण म्हणतात की पूर्वजांचे दोष जे असतात ना ते सुद्धा आपण आपल्या चांगल्या कर्माने दुरुस्त करू शकतो. इतकी शक्ती आहे प्रचंड त्या पुरुषार्थामध्ये. म्हणून तर आपल्या गीता सुद्धा कर्माचा सिद्धांत सांगते. कर्म कर्म ही एकमेव गोष्ट अशी आहे की जी आपल्या हातात आहे, बाकी आपल्या हातात काहीही नाहीये. त्यामुळे मित्रांनो, आज मला तुम्हाला फक्त एवढ्याच ह्याच विषयावरती एवढंच बोलायचं होतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते लाईक म्हणजे कमेंट्समध्ये सांगाच सांगा. माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती आहे, त्याच्यावरती पण तुम्ही मला काही तुमच्या जर काही कल्पना असतील तर तुम्हाला नक्की सुचवा. अजून काय करायला हवं याच्याबद्दल पण तुम्ही मला कमेंट करा. ह्या Swami Siddhi चॅनलवरती पुढे प्रचंड मोठे चांगले चांगले विषय मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. जे काही मला समजले, जे काही माझ्या दृष्टिकोनातनं मला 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 आकलन झालंय ते तुमच्या समोर मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि परत एकदा सांगेन की माझ्याबरोबर जोडलेले राहा, हा परिवार मोठा करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक तर नक्की कराच करा, तुमचे कमेंटही मला करा. इतकंच बोलतो आणि मी आज इथंच थांबतो. जय श्री स्वामी समर्थ.